नमस्कार मंडळी, कसे असतात? बरे मा बरे. माझे व्हिडिओ बघत राहते. मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आज असं आमची मागली भुई म्हणजे जंगलात पार्टी असता, तर आम्ही सगळी जातो, बघू शकतात. त्यासाठी आपण दाखवते. हे बघा, हे बघा, सगळी चालली आहेत. तर चला जाऊया. कॅप्टन, आमचे कॅप्टन, कॅप्टन म्हणतात का अंपायर? हा अंपायर, अंपायर.
या.
चलो चलो, हाँ
ए वाला माझा. Hi guys.
चलो चलो, किधर जा रहे हो रे
ए पार्टी पार्टी जंगलात आहे आमची.
भैया? रात्रीचा व्हिडिओ फेमस झाला कीस तू, बिबट्याबद्दल माहिती फेमस झाली आमची.
हा. होय?
मग तू नव्हतेस, तू गायब होतेस.
मी नसतो रे. मी घरात जेवी जेवी रे.
हा हा, क्या बोली बात, क्या बोली. तर मंडळी आता रस्त्याची वाट संपली, आता ऑफरोडिंग चालू, जंगल वाट. चला. ए किरीस का गाना सुनेगा? किरीस का? हाँ बोलो तो, बोलो तो. हाँ किरीस का गाना सुनेगा? वो किरीस का गाना सुनेगा? चलो चलो.
वाटा चुकला.
<laughs> वाट चुकले की बसा इथे. झालं आमचं जेवण. मग
ते म्हणतात की मोगली सोबत आहे.
मोगली आणि ह्यो आहे तो वनरक्षक आहे तो आमच्यासोबत. हा दमलंय सम्या,
गाईज, आम्ही सध्या आता वाट चुकलेलो आहे. आम्हाला काय कळलं ना कुठे जाऊचं.
काय वाटतं तुला? आमच्या बरोबरची मोठी माणसं गेली पुढे आणि आम्ही बोलण्याच्या नादात हळूहळू येलो.
मी बघू शकता गरुडाची पंख गोळा करत आहे आणि मोराची पिसं.
काय काय गोळा करताय? हा खतरनाक दमले. बरोबर जाता नाही वाटे
काय माहिती बाबा.
का नाही. चला तुम्ही कुठे पोचला पोचला. मैं मिल गए, मिल गए, चलो चलो, बराबर है, हमारा अंदाज चुकता नहीं. एक रे किरीश का गाना सुनेगा? हो, ये हमारे सब फॉरेस्ट का आदमी होते हुए कुछ काम का नहीं है.
त्याला वाटा माहित नाही.
बाहेर राहता तो, इथे आले की तेवढा फॉरेस्टचा माणूस होता. स्वामी तू बुटका झालेस तर ते घातले डोसक्यात ते.
नाही होत नाही रे. थोडंसं पुढे बघूया.
अरे वाट आहे का नाही? असं काय निवल्यात कुठनं बी.
काय माहित बाबा.
अरे ह्यांची असली कसली वाटी
आला आला आला.
हल्लाव खरं ही वाट बघ.
त्यांनी गेल्याच बरोबर वाटेल.
आम्हीच चुकी झाला. अरे हो काटे
दुसरं काय नाही.
हो अरे बघेला सप्पे वाट असतं ना. <laughs> मगाशी पडू लागलं. पडलं बघ, पडलं बघ. इथे जाऊच पाहिजे, धरूच पाहिजे मला. हाय की स्वामी, ये लगेच. पती काय गोळ्या घेतलेस?
हे कढीपत्ता.
धर पिशवी एखादं आणि मला धर.
तुझा तुझा स्वामी धर, तुझा लोक जा.
बाबा तुला धरूच नाही ना, तुझ्यासोबत मी पण पकडले.
तुझा
काय आहे हत्तीसाठी? ए वाट बघ रे, बघू शकतात कसली वाट हा, चर पाडलेला हत्तीसाठी. हा अंपायर साहेब काय म्हणता? बघ सांगितलं ना, ते उचली ते लाकूड बरोबर होतं. करताय.
चल हे ठेवा तरी तिथे चल.
चलो
तर मग ते घेऊन आलो मी.
दे इकडे.
कैसा घनदाट जंगल है स्वामी.
आम्ही आता पार्टी करायला आलेलो आहे, बघू शकतो.
अरे इधर बिबट्या आया तो क्या करे?
क्या करे, चड्डी निकाल के पड़ जाए.
बिबट्या बिबट्या आला तर गायब आहे तिथून. देख सकते हो नदी आहे इकडे, नदी आहे आणि यासाठी आमची आता पार्टी होणार.
पुढे जा की जरा.
तू नेमका हिंदी आहेस का मराठी आहे का कोकण आहे?
आहे. तीन भाषा बोलतो आम्ही. हे देखो, हे बघू शकतात, हे चालू झालेला जेवणाची तयारी. ह्या काय रे,
मोगली वारुळ.
ए बाबा, तुझे चपले आपलं घालून सगळं तिकडे फिरून चपला घालून का आला का?
वो देख सकते हो
पांडू दादा.
वन विभाग का आदमी.
अरे तू कोकणी आहेस की काय नेमकं? हिंदी नाही आहे.
अरे सगळी भाषा बोलायची.
तू कोण आहे सांग आधी.
उर्दू बोल मग बोलूया.
तू आधी झेंडा
कन्नड बोल.
तू कोण आहे?
झेंडा एक कुठला तू.
हा?
तर मंडळी त्यासाठी बघू शकतात चालू आहे जेवणाचं काम. काय काय करणारी करून दे. आम्ही या ठिकाणी फिरतो आहे. हे बघा लाकडं बिकडं गोळा करतात, फिरूया. तर मंडळी हे बघू शकतात भाबाटा आणि त्याच्यावरतीच हे मागली भुईची पार्टी चालू आहे. किसका मेसेज आहे रे? ए काय करते?
नदी काठची लाकडं गोळा इथनं उडी मारायची, जायचं तिकडे.
अन्या जाऊ नको पुढे. हा
एवढं चांगलं पाणी आहे, चप्पल कुठे घालते?
आधीच तू
ए ढाकणीवाला कुठे राहिला? गुरु ढाकणीवाला गुरु गुरु होता.
हे तिकडे आणि मग मस्त जाय.
अंपायर साहेब गुरु कुठं आहे?
सविता तिकडे आणि मस्त जा तिकडे.
गुरु साधनेच बसला साधनेस.
तो गोवा आहे.
<laughs>
अरे जखमाला मागं आलाय गुरु. काय माहिती
ए फोन लावा रे. ये ये ये
जा स्वामी देऊन येते.
फोन सविता
कोण जावा बे ते यांना ते घेऊन ये जावा तुम्ही ढाकणं. हे जा देऊन ये.
माहित आहे
हे टाकताय ना
घे आणि घेऊन जा. कुठे
घेऊन जा की तिथे जाळूच देऊन ये.
मी बाबा
पोटामध्ये सागया रे बाबा, बच के रहो.
ये देखो, यही है वो आदमी जो ताटल्या लेके आने वाला था.
टाकल्या नाही रे झाकणी.
और हाथ हिला के,
वही वही. अरे किधर गया? अरे किधर गया?
ए
हाय हाय
हाथ हिला के आ रहा है.
और ये जो अग्नि वानर सेना का अध्यक्ष है.
अग्नी
अग्नी नाही रे अग्नी.
आदमी.
साहेब, बुवा साहेब, तुला तर ते झाकणं घेऊन ये म्हटलेलं तिने, लोकांच्या याच्यावर देऊन येतेस.
आणले नाही की
तर मंडळी त्यासाठी जेवण चालू आहे आणि हाय बघू शकतात ब्लॉग बघतात.
ते नाही मला सांग.
परेश साहेब काय म्हणता?
तो बाबा विभागचा तो माणूस.
तुला वाटा कशा माहित नाही, तू जंगलातला माणूस नाही.
बाबा तिकडे पगार बोलला.
मी आलोय पहिल्यांदा इथे, इतकं वर्ष इथं असून.
आत्ता आल्यात नावेलकर हे सगळे, नावेलकर हे आत्ता आल्यात.
जरासा तुला केलं.
घेते आमच्या जत्रेत. म्हटलं उमगाव येणार मी, आला की भेटा म्हटलं, भेट आलं.
आता सगळेच भारी आहेत, कोण वाईट नाही. दशावतारी आता सगळेच भारी आहेत.
वाजपी आता सगळीकडे.
हो हो, वाजपी तर लय भारी.
कलाकार आहेत सगळे.
वाजप्यावरतीच आहे नाटक असतं ते.
वाजपावरतीच नाटक.
नाटक आहे.
आता वाजपावरतीच
हल्लीची पोरं बी आहेत आणि ते सगळे गाणे म्हणतायत ना, मस्त आवाज आहे. पिटी बिटी भारी आवाज आहे.
मला दिसणार मग बाबा.
जेव मला कशा
दिल्ली तर लय बरं.
पीस टाकायचे ह्याच्यात.
सगळे आता जेवणार आहेत.
तर मंडळी झालेला आता, चला आता जेवूया.
सुजल सुजल.
स्वामी भाकलाय.
<laughs>
तू कोणा कोणाचं लावले आपण?
कुणाचं लावू सांग, कुणा कोणाचं लावू?
हा,
बबल्याचं लावलेलो.
बबल्याला लावले आणि ते शंकराचं ह्याचं विष्णूचं लाव की.
हा. मी कुठं कसं लावू आता एवढे दोन पानात ना?
दोघात घे त्यांचा दोघात प्रसाद दोघात घे रे.
हे भैया ह्याचं काय ते बघ, ताट घेऊन आलाय, सगळे पत्रावळी घेऊन आलात तरी
आमच्या पार्टीतला वाढदिवस शेतात जातो,
कडे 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 कडे.
वाढदिवस शेतात जातो.
ये वाट.
तो वरती
अजून भातच वाढू नका.
हे बघ जीव चालू केल्यान वाढूच्या आधी. माणूसच वेगळा आहे हो. व्हेजिटेरियन माणूस बघू शकतात. आणि जुगाड बघा, आमटीत बाजू जाता.
काट्यांनी बांधलेला आहे.
म्हणजे त्यांनी बघताय, आम्ही करूच नाही ना इथे.
तू बी गेलेस हा बघूया तर तू दिसणार ना, डबा काढतो. हा आता कसं, हा
तिकडे तर पिशवी लावू.
आमचं ना, आमचं बरोबर गावले आम्हाला जागा.
माझा तर काय विषय नाही, ताट लावला.
विन्या.
हे बघा पैलवान सगळे जीवन उठले आणि आम्ही बघा, आणि आम्ही अजून जेवतो. काय सगळी जेवून उठली गप की आम्ही जेवतो.
तू झालं का नाही?
एवढे एवढे
कधी होत?
एवढे
तू पुढच्या जेव. ए पुढच्या वर्षी हा दादा होता. तू झालं रे
काय?
चला आता मॅच आहे आमच्या बरोबर.
रस्ता झाला.
काय पाणी आहे का?
वीर रस्ता.
हा, ओके.
हळू का रे, हळू का.
ए, फोन दे रे.
गावला बघा, गावला बघा, बिबट्या गावला बघा.
ए बिबट्या गावला काय? फॉरेस्टचा माणूस काहीतरी शोधत आहे.
तो पण तिथनं बिबट्या लागलाय.
तर मंडळी सगळे आता गेले हळूहळू, आम्ही पण जाऊया आता. तुझाच मारलं हे काय?
ए, चांगला हेडू काढ स्वामी, तिकडे काढ असेल का मग अशी जेवताना
हे बघ कसले काटे
प्रोटेक्टर आहे माझ्याकडे.
काय अडकले. तर मंडळी आता पार्टी झाली आमची, जेवण झाला, तर आता जाऊया घराकडे परत. बघा वाट बघा. तर मंडळी आपण पोचलेलो असो आता रस्त्यावर फायनली. तो आमच्यासोबत कसं काय, आमच्यासोबत कसं काय आले? गाडी आणलेच नाही
गाडीचे ड्रायव्हर आहे आतमध्ये.
कसं वाटतंय रे खरोखर.
काय?
कसं बघता असं गेलो.
वाचमी हो वाजंत्री, कुठं आहे तुमचा बँजो आज?
हा बोला. आज मधुर दादाच्या लग्नात आहे.
झालं लावा रे माझं लग्न लावा,
रात्री हळद आहे, रात्री हळद आहे. मधुर यादवची बायको आहे.
लावा तुम्ही माझं लग्न.
आतमध्ये आहे एक दोन.
ये गाडी आली.
6
तो बघ.
हे बी घेऊन जा तशी. बच्चे.
<laughs>
जय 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 बोले. अरे
तर मंडळी आपण पोचलेलो असो आपल्या गल्लीत, बघू शकतात नवक्रांती नगर. तर मंडळी त्यांना पार्टीकडनं आम्ही जाऊन इलो जंगलमधल्या जेवणाकडनं, आणि आता आम्ही ह्या करतो क्रिकेट खेळण्यासाठी इलो, बघू शकतात. हे बघा चलत हे जाऊचा तर ही वाटा त्यांचा काय ती गटरावर उडी मारून गेली, आपण जाऊ गावना नाही, त्यामुळे पण सप्पई वाटेल. ते काय अगरबत्त्या लावते जाय,
गांठी
अगरबत्त्या लावतो रे.
हे पडलं बघते.
काय झालं बे? काढूया की
बाबाई शिकलेली होती का?
कुठली?
नाही.
इकडे पण आहे खाली बघ.
काय? ए मी नाही. ए, ए, ए,
तू ना म्हणजे इकडे.
<laughs> स्वामी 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 स्वामी
स्वामी समीरा समीरा.
ए, काय पण करू नको.
कॅमेरा.
ए, ही पण यायला की रे.
मग ह्यो एकटाच आहे की
हा एकटाच एक त्याच्यात.
ए, आणि कोण येणार?
ना कोण नाही, चल एकटाच आहे.
धर.
कसं होत आहे?
स्वाम्या, स्वाम्या बघा, स्वाम्या लक्ष देऊ नये करा.
हा कोणाचा?
हा देवाचा.
हा कोणाचा? ओके, आपण किती जण आहे?
6 नाही, 1 2 3 4 5 6.
सहा ना?
6 जण.
ओके, हा कोणाचा?
याला सांगून बा, ऐकणं नाही का नाही.
तुझा.
हा
तुझा.
हा कोणाचा?
पड्याचा.
Plan successful.
Game करता बघा.
पन्या. हा कोणाचा?
माझा.
हा कोणाचा?
बदल दादा.
हा कोणाचा?
कुणाल. आणि कोण राहिलं रे?
झालं, संपले.
हा बघ, 1 2 3 4 5 6.
2 3 4 5. अरे माझंच का लास्टला घेतात ते बॉल.
जा की, बॉलिंग तुझी आली.
तू किती नंबर लास्ट पांडू आता? 5.
6 ते मध्ये.
सिक्स ते
हा.
पाचव्या नंबरला.
तिकडे तारा आहेत, पुढे दिवस गावलं नाही.
हे आणि यावेळेस माझा रनर राहणार, आधी सांगतोय. एवढे अरे काल एवढे बॉल मारलो, 50 रन काढी तुम्ही.
थांब, वाकडे जाऊन ठेव. वरती फुलतो जाऊ, त्या गटराच्या तिकडे फुलतो जाऊ.
जा पुढे, किपरिंग करणार मी.
तू हा?
पडलं, झालं. चला, आपल्याकडे किपरिंग आहे. तर मंडळी, आता लोकेशन चेंज, ग्राउंडवर खेळायचा प्लॅन झालेला. तर चला जाऊया. नंबर तेच राहणार, आधी सांगतोय मला.
ए नंबर आणि ना टीम काय नको.
टीमाने खेळूया. चला चला. आमका काय नाही रे पण या आमका काय, आम्ही सगळ्यात माहीर असू.
होय. होय. हा, माझा
या घुसलं काटे.
इधर बाबू. अरे बॉल दे रे.
काय काय?
आमची टीम ही आहे ती.
हा, अरे अरे अरे.
बघ ही टीम. आमची टीम आहे ती. फक्त बघायचं रे तुम्ही.
तर मंडळी, आपण पोचलेलो असो ग्राउंडवर. तर आता ह्या ग्राउंडवर खेळा.
जय महाकाली.
बघा, आता सगळीजण असत, त्यामुळे काय.
विचार नाही रे लोक थांब या
<laughs>
पान पाहिजे का झाड पाहिजे? पान पाहिजे का झाड पाहिजे?
तर मंडळी, आपण जिंकलेलो असो टॉस आणि आपली बॅटिंग चालू आहे. टी बॉल. मंडळी, आपली बॅटिंग झालेली आहे. किती? 12 रन ना? 12 रन काढलेले आहे आणि आता बॉलिंग, तर त्यांची बॅटिंग आहे.
13ला बी नाही.
मार करा बघू. हा वा रे मार मार आवड मार.
हारला का?
हरलेलो आहे मी, हरलेलो आहे. काय 13 रन काढून काय अवघड होतं. परत 12, परत 13 वर विन.
हारणारच तुम्ही, हारणार आहे.
धर, घे फोन. चलो चलते हे.
घर को.
तर मंडळी मॅच झालेली आहे. 2 मॅच आम्ही जिंकला. ए 2 मॅच जिंकला आम्ही.
पहिले मॅच देवा.
देवास 2 मॅच जिंकला की 2 मॅच आम्ही जिंकलो. तर मंडळी आता जाऊया आपण घराकडे, चला. तर मंडळी आता मस्तपैकी चहा पिऊया. चहा पिलेस रे? कुठे पिलेस? ते आहे बघ वाटीत, पिती चल पी. तर मंडळी आजचा व्हिडिओ आता आपण संपवूया, म्हणजे एंड करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असताना तर आपण पार्टी करण्यासाठी गेलेलो. तर न्हावेली उमगाव जांभरे गावांची मिळान पार्टी असते ती, तर ती झालेली आहे आपली जंगलातली पार्टी. त्यानंतर आपण संध्याकाळी थोडा क्रिकेट खेळलो. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.